हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो खऱ्या अर्थानं ज्यांनी स्वराज्याकरता शिवरायांना घडवलं ते आई जिजाऊंच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज ज्यांची पुण्यतिथी आहे त्या राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याही चरणी नतमस्तक होतो खरं म्हणजे जळगावला आल्यानंतर आई मुक्ताई आणि बहिणाबाई यांचा देखील आपल्याला उल्लेख केलाच पाहिजे त्यांनाही वंदन करतो आणि खऱ्या अर्थानं आमच्या माता भगिनींना ज्यांनी शिक्षण दिलं आणि वंचित शिक्षणापासून ज्या होत्या त्यांना शिक्षणापर्यंत पोचवलं त्या सावित्रीबाई फुले यांनाही वंदना अर्पित करतो आज मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी धडाडीचे उपमुख्यमंत्री अजित पवारजी या ठिकाणी मंचावर उपस्थित आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटीलजी ग्राम विकास मंत्री आणि जिल्ह्याचे सुपुत्र गिरीश भाऊ महाजनजी केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे आपले दुसरे मंत्री अनिल पाटीलजी स्मिताताई वाघ चिमनराव पाटील, चिमन पाटील संजयजी सावकारे सुरेश मामा भोळे किशोरजी पाटील लताताई सोनवणे मंगेशजी चव्हाण चंद्रकांत पाटील त्याचप्रमाणे आयुष प्रसाद अमोल जावळे मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो खरं म्हणजे बंधू कमी आहे आज चांगला आहे नेहमी बंधूच जास्ती असतात पण आज लाडक्या बहिणी या ठिकाणी आहे सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार खरं म्हणजे आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लाडक्या बहिणींना भेटण्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आमचा दौरा सुरू केला आणि सर्वात पहिल्यांदा जळगाव जिल्ह्यापासण्याची सुरुवात केली कारण जळगाव जिल्हा हा खऱ्या अर्थानं आई मुक्ताई आणि बहिणाबाईचा जिल्हा आहे ज्यांनी केवळ महिलांनाच नाही तर संपूर्ण समाजाला दिशा देण्याचं काम केलं आणि म्हणूनच आज या ठिकाणी या लाडक्या बहीण योजनेची एक प्रकारे सुरुवात आपण करतो आहोत भगिनींनो माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात आपल्या सरकारने निर्णय केला की आमच्या राज्यामध्ये ज्या आमच्या माता भगिनी आहे जी आमची महिला शक्ती आहे या महिला शक्तीचा विकास झाला पाहिजे देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी सांगतात देश विकसित करायचा असेल तर ज्या देशामध्ये महिला या सक्षम होतात तोच देश विकसित होऊ शकतो महिलांना मागे ठेवून कुठलाही देश पुढे जाऊ शकत नाही आणि म्हणून मोदीजींनी सांगितल्याप्रमाणे या महाराष्ट्रामध्येही माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात महिलांच्या सक्षमीकरणाचं काम हे आपण त्या ठिकाणी सुरू केलं आज आपण पाहतोय मोदीजींच्या नेतृत्वात पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर आणण्याचं काम झालं आज या ठिकाणी आमच्या बचत गटाच्या माध्यमातन मोदीजींनी लखपती दिदींचा कार्यक्रम आखला तर आमच्या गिरीश भाऊंच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये पंधरा लाख आमच्या बचत गटाच्या महिला या लखपती दिदी झाल्या त्यांच्या सन्माना करता पंचवीस तारखेला याच जळगावामध्ये येणार आहेत आणि कोट्यावधी महिलांना त्या ठिकाणी लखपती दिदी बनवायचा प्रयत्न आहे महाराष्ट्रामध्ये साडेसहा लाख बचत गटाच्या माध्यमातन पासष्ट लाख कुटुंबांना आपण जोडलाय पंधरा हजार कोटी रुपयाचं कर्ज आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे रिवॉल्विंग फंड तीस हजार रुपयाचा आपण केला आणि खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री मोदय आपण अतिशय योग्य निर्णय घेतला कारण आमच्या माता भगिनी अशा आहेत आमच्या बचत गटाच्या महिला अशा आहेत एकही पैसा कर्जाचा त्या बुडवत नाही एकूण एक पैसा त्या परत करतात पंधरा हजार कोटी रुपये दिले एक एक पैसा परत करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं आणि म्हणूनच आता तुम्हाला सक्षम करण्याकरता बाजारपेठ आणि व्यापार पेठ देखील आपलं सरकार देत आहे आता बचत गट हे केवळ कागदावर असणार नाहीत तर बचत गट हे महिलांना सक्षम करण्याचं काम करतील आणि त्याची सुरुवात देखील आज या ठिकाणी झाली आहे हे सांगताना मला अतिशय चांगलं वाटत आहे या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपये महिन्याला देण्याचा निर्णय आपण घेतला तर या ठिकाणी काही लोकांच्या पोटात दुखायला लागलं कोणी म्हणालं तुम्ही महिलांना विकत घेता का कुणी म्हणाल तुम्ही महिलांना लाच देता का अरे नालायकांनो तुम्हाला कधीतरी बहिणीचं प्रेम समजेल की नाही अरे बहिणीच्या प्रेमाचं मोल नसत बहिणी ज्यावेळेस प्रेम करतात भरभरून करतात आमच्या बहिणी तर अशा आहे एक वेळेस स्वतः जेवणार नाही पण भावाला त्या ठिकाणी जेऊ घालतील आपल्या भावाकरता काही पण करण्याची त्या ठिकाणी इच्छाशक्ती आमच्या बहिणींमध्ये असते त्यामुळे हे पंधराशे रुपयामध्ये बहिणींच प्रेम कोणीच विकत घेऊ शकत नाही अरे पंधराशे रुपये तर या ठिकाणी आमच्या बहिणींना दिलेली भाऊबीज आहे ते प्रेम आहे अरे आम्ही तुमच्या प्रेमात उतराय होऊ शकत नाही पण जी काही राज्याची क्षमता आहे त्या क्षमतेच्या माध्यमातन आमच्या बहिणींच्या संसाराला थोडासा हातभार आमचाही लागला पाहिजे म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपण सुरू केली परवा एक नेते म्हणाले पंधराशे रुपयामध्ये काय होत माझा त्यांना सवाल आहे तुम्हाला संधी मिळाली होती फुटकी कवडी पण तुम्ही आमच्या माता भगिनींना